झटपट रवा आप्पे बनवण्यासाठी इथे आपल्याला 1 कप भरून बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा कप दही टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा कप पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेणार आहोत आणि 10 ते 15 मिनिटांसाठी हे झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि खिसून घेतलेलं गाजर यामध्ये आवडीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे आपले आप्पे छान फुगतात. आप्पे पात्र गरम झालं की त्याला तेल लावून यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घेणार आहोत. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून हे आपल्याला एका साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून हे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने झटपट आप्पे तयार होतात.